शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक जिल्हा पोलीस क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पंचवटीतील आर पी विद्यालयात मतदानानं पार पडली. या निवडणुकीत पंधरा जागांसाठी एकूण त्रेचाळीस उमेदवार रिंगणात होते. यासाठी बेचाळीसशे एकोणावीस मतदार यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. एकवीस मतदान केंद्रांवर मतदान करून घेण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी संदीप जाधव यांनी जबाबदारी पार पाडली. या निवडणुकीत सर्वच उमेदवार हे पोलीस कर्मचारी होते आणि मतदार देखील सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी होते. विशेष म्हणजे यावेळी सर्व उमेदवारांनी खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यामुळे पोलीसमधलं सांघिक काम बघावयास मिळालं. यावेळी उमेदवारांनी येणाऱ्या मतदारांना हात जोडत राजकारणी जसे वावरतात तसं वातावरण वाटत होतं. या निवडणुकीची मतमोजणी ग्रामीण पोलीस मुख्यालय इथं दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता पार पाडणार असल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.